पत्रकार विश्वासराव आरोटे. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ अकोले तालुका यांच्या वतीनं सन्माननीय सभासदांची बैठक आयोजित करण्यात आली होती. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने लवकरच होणाऱ्या 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे तसेच शालेय वस्तूंच्या वाटपाचे नियोजन करण्यासाठी ही बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ राज्य सरचिटणीस माननीय विश्वासराव आरोटे तसेच पत्रकार संघ अकोले सन्माननीय सभासद उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी उपस्थित पत्रकार बांधवांना मार्गदर्शन करताना पत्रकार संघाचे सरचिटणीस विश्वासराव आरोटे म्हणाले की, मी पत्रकार बांधवांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. पत्रकार बांधवांना 10 लाख रुपयांचे विमा संरक्षण देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. वेळोवेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ आपल्या पत्रकार बांधवांच्या मागे खंबीरपणे उभा राहिलेला आहे. मी स्वतः सर्व पत्रकारांसाठी जातीने लक्ष घातलेलं आहे. भले तो पत्रकार कोणत्याही संपादकासाठी काम करत असेल किंवा पत्रकार संघाचा सभासद नसला तरी वेळप्रसंगी मी स्वतः खिशातले पैसे घालून त्या कुटुंबाला मदत केली आहे. कोरोना काळात तसेच अपघात प्रसंगी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाने पत्रकारांना वेळोवेळी आर्थिक मदत केली. सरकार सध्या यूट्यूबवरील पत्रकारांवर बंदीच्या विचारात आहे आणि आम्ही हे होऊ देणार नाही. पत्रकार कोणत्याही क्षेत्रातला असला तरी तो समाजातील घटकांसाठी आपलं काम करत असतो आणि यूट्यूबसारखे प्लॅटफॉर्म हे प्रभावी आहे. अशातच सरकार यूट्यूब पत्रकारितेवर बंदीचा विचार करत असताना आम्ही हे होऊ देणार नाही. लवकरच आम्ही या निर्णयाविरोधात सर्व पत्रकारांना घेऊन मंत्रालयापर्यंत लाँग मार्च काढू, याचा निषेध करणार आहोत. यावेळी पत्रकार संघाचे जिल्हा उपाध्यक्ष विद्याचंद सातपुते, ज्येष्ठ पत्रकार रामलाल असे तालुका अध्यक्ष अशोक उगले, इलेक्ट्रॉनिक मीडिया अध्यक्ष सचिन खरात, कार्याध्यक्ष दत्ता जाधव, तालुका उपाध्यक्ष अशोक शेळके, ललित मुतडक, जगन्नाथ आहेर, सचिव हरिभाऊ फापाळे, गणेश आवारी, सहसचिव सचिन लगड, सुनील आरोटे, सुरेश देशमुख, प्रसिद्धी प्रमुख दत्ता जाधव, खजिनदार भागवत खोल्लम असे अनेक पत्रकार यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर अकोले रोटरी क्लबचे अध्यक्षपदी पत्रकार विद्याचंद्र सातपुते यांची निवड झाल्याबद्दल, मराठी पत्रकार परिषदेच्या अकोले तालुका अध्यक्षपदी गणेश आवारी यांची निवड झाल्याबद्दल त्यांचा शाल, पुष्पगुच्छ, संत तुकाराम महाराजांची गाथा देऊन सत्कार करण्यात आला. तालुक्याची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. Gavkari News, Sanjay Gaikar, Brahmanwada.
साहित्य त्या दिवशी आपण वितरण करणार आहोत. या तालुक्यातील 90 माध्यमिक विद्यालय असतील, 32 बेसिक आश्रमशाळा आहेत, 12 उच्च माध्यमिक विद्यालय. या विद्यालयामध्ये येणारे प्रथम, द्वितीय, तृतीय या विद्यार्थ्यांचा सन्मान आणि या दिवशी आपण तालुक्यातून येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आपण भोजनाची व्यवस्था करत असतो. यावर्षी आपण 7 जुलै 2024 रोजी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे आणि या कार्यक्रमासाठी खरं तर नुकतेच आमचे परममित्र वारकरी संप्रदायाचे निलेशजी लंके यांनाही आपण आमंत्रित करतोय. त्याचबरोबर पद्मश्री पोपटरावजी पवार साहेब यांना देखील आमंत्रित करतोय आणि या तालुक्याचे विद्यमान लोकप्रतिनिधी डॉक्टर किरणजी लहामटे असतील, माजी आमदार वैभवरावजी पिचड असेल, हे सर्वच क्षेत्रामध्ये काम करणारे आम्ही पत्रकार सर्वच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांना या कार्यक्रमासाठी आमंत्रित करत आहोत. आणि हा उपक्रम गेल्या अनेक वर्षापासून सुरू असून यावर्षी देखील आपण निकाल जरी इयत्ता 10वी 12वीचे लवकर लागले असेल, पण कार्यक्रमाची रूपरेषा, कारण आपण या तालुक्यातील कोणताही विद्यार्थी प्रथम, द्वितीय, तृतीय हा त्याचा सन्मान करण्यासाठी जे साहित्य असतं ते बनवण्यासाठी आपल्याला अवधी लागत असतो आणि तो एक चांगला उपक्रम आपण अनेक वर्षापासून राबवतोय. यावर्षी देखील आपण सर्वांनी एकत्र येऊन हा उपक्रम राबवण्याचा संकल्प केला आहे. खरं तर याची 25 वर्ष आपण नक्कीच पूर्ण करू अशी मला खात्री आहे, कारण वर्षभरामध्ये आपण पत्रकार संघाच्या माध्यमातून राज्यव्यापी काम करत असताना देखील आपण पत्रकारांच्या आरोग्याची काळजी घेत असतो. म्हणून आपण कोरोनामध्ये ज्या ज्या पत्रकारांचा मृत्यू झाला त्या 240 पत्रकारांच्या कुटुंबियांना राज्य पत्रकार संघाचे अध्यक्ष वसंतराव मुंडे, राज्य संघटक संजयजी भोकरे, मग त्यावेळेस तो पत्रकार आपल्या संघाचा आहे किंवा नाही यापेक्षा त्या पत्रकाराच्या कुटुंबाला आर्थिक मदत कशी झाली पाहिजे आणि ती मदत आपण सर्व पत्रकारांच्या कुटुंबियांना ती घरपोच केली. त्यानंतर वायनरी प्रकल्पामध्ये एका पत्रकाराचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात मृत्यू झाला, त्याच्या कुटुंबियाला देखील तो सभासद आहे किंवा नाही यापेक्षा त्याच्या कुटुंबाला मदत करणं हे आपलं परम कर्तव्य समजून त्या ठिकाणी जाऊन जी काय मदत असेल ती आपण मदत करत असतो. आणि ती मदत मग किती मदत किती आहे यापेक्षा देण्याच्या पाठीमागचा हेतू किती महत्त्वाचा आहे हे आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून करत आहोत. आणि हे सर्व करत असताना राज्यस्तरीय राज्याचे अधिवेशन घेत असतो, सर्वांना एकत्र आणून आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणून आपण पत्रकार संरक्षण कायदा झाला पाहिजे यासाठी देखील आझाद मैदानावर आम्ही उपोषण केलं आणि त्या उपोषणाची दखल त्या काळात असणारे राज्यपाल विद्यासागर राव यांनी घेतली आणि आम्हाला त्या ठिकाणी आमंत्रित केलं आणि तो नागपूरच्या अधिवेशनामध्ये पत्रकार संरक्षण कायदा झाला. झाल्यानंतर आज कोणत्याही पत्रकारावर जर काही हल्ला झाला तर तात्काळ त्याच्यावर गुन्हा दाखल होतो. आपण जर दिवसभर नुसतं पत्रकारिता घेऊन फिरत राहिलं तर ते जमणार नाही. या माध्यमातून मी राज्यभरातील अनेक पत्रकारांच्या जिल्हाध्यक्षांना एक सल्ला दिला आणि त्यांनी प्रत्येकाने कॉन्ट्रॅक्ट लाईनचे कामं प्रत्येक पत्रकाराच्या नावावर देत गेले. आज त्या पत्रकारांचं चांगल्या प्रकारचं काम चालू आहे. ते पत्रकार देखील म्हणतात का पत्रकारिता का करावी, किती टाईम करावी, किती वेळ करावी, किती वेळ द्यावा. म्हणून आपण देखील काम करत असताना ज्या दैनिकात करत असाल, ज्या मीडियामध्ये काम करत असाल त्याच्यावर श्रद्धा ठेवा, निष्ठा ठेवा, नक्कीच एक दिवस आपल्याला यश मिळेल. खरं तर आम्ही आता शासनाने महात्मा फुले आरोग्यदायी योजनामध्ये योजना दिली. त्या काळामध्ये प्रत्येक संपादकाला सांगितलं होतं, तुमच्याकडे असणाऱ्या पत्रकारांच्या यादी द्या. आणि त्या काळामध्ये मी संपूर्ण राज्यभरातील सर्व जिल्हा
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.